नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सेवक सर अकॅडमी. आपण इयत्ता 10वी या वर्गाकरिता विज्ञान भाग 2 याचा धडा क्रमांक 1 सुरू केलेला होता. आज त्या धड्याचा शेवटचा भाग आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत, लॅमार्कवाद आणि मानवाची जी काही उत्क्रांती झाली आणि जाती उद्भव झालेला आहे ते सर्व बघणार आहोत. तर बघूयात डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत काय सांगतोय. डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत सांगतोय, सक्षम ते जगतील, जे सक्षम आहेत तेच जगतील. म्हणजे जे पूर्वीच्या काळी ताकदवान प्राणी होते किंवा जे काही सूक्ष्म जीव होते ते जगतील असं सांगितलेलं आहे. मग सक्षम ते जगतील म्हणजे काय? जे काही आपले मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं, जे काही छोट छोट्या पेशी तयार झाल्या होत्या, त्या छोट छोट्या पेशीपासून एक पेशी तयार झाली आणि एक पेशीय प्राण्यांपासून बहुपेशीय प्राणी तयार झाला. तब्बल 300 कोटींचा जो काही काल होता त्यामध्ये गुदरलेला आहे, हे आपण बघितलं होतं. मग आता इथं सांगितलं डार्विनच्या नैसर्गिक निवडीचा सिद्धांत की सक्षम ते जगतील, जे ताकदवान आहेत ते जगतील. मग जो काही सर्वात प्रथम पृथ्वीवरती प्राणी बघितला गेला होता, जे काही सजीव बघितला गेला होता, तो होता जीवद्रव्य. जीवद्रव्य म्हणजे काय? शेवाळ. आणि तो ज्या प्रकारे तयार झाला त्या प्रकारे त्याला तयार होण्यासाठी भरपूर काही मेहनत लागली होती. मेहनत लागली म्हणजे काय? सेंद्रिय व असेंद्रिय पद्धतीने तो तयार झाला होता. म्हणजेच तो एक पेशीय तयार झाला होता आणि तो जो काही तयार झाला होता त्यासाठी भरपूर काही त्याला ताकद लागली होती, मेहनत लागली होती. म्हणजे तो सक्षम होता, त्यासाठीच तो पुढे जाऊन जगला. त्या एका पेशीपासून बहुपेशीय तयार झाले. म्हणजे तो जो काही छोटा एक पेशीय सजीव होता शेवाळ, त्याला आपण जीव पदार्थ म्हणतो, तो एक पेशीय होता, तो त्यावेळेस सक्षम होता म्हणूनच तो जगला. आणि त्या एक पेशीपासून आपण बघतोय बहुपेशीय सजीव निर्माण झाले. त्यावरूनच डार्विनने सांगितलंय की डार्विनचा जो काही नैसर्गिक निवडीचा सिद्धांत, याला डार्विनचा सिद्धांत देखील म्हटलं जातंय आणि नैसर्गिक निवडीचा सिद्धांत देखील म्हटलं जातंय. डार्विनने सांगितलंय सक्षम ते जगतील, सक्षम तेच जगतील. पुढे सांगितलंय त्यांनी जे काही पुस्तक लिहिलं होतं ओरिजिन ऑफ स्पेसिस, डार्विनने एक पुस्तक लिहिलं त्याचं नाव होतं ओरिजिन ऑफ स्पेसिस. आणि हा जो काही सक्षम ते जगतील हा जो काही सिद्धांत आहे त्याने या पुस्तकात नमूद करून ठेवलेला आहे. पुढे सांगितलंय निसर्गात सुयोग्य जीव जगतात व बाकीचे मरतात. मग जर आपण प्रश्न विचारायला गेलो की बाकीचे काही अयोग्य आहेत का? बाकीचे अयोग्य नाहीत, बाकीचे अयोग्य नाहीतच. पण आपल्याला सांगितलं काय, सक्षम ते जगतील. आणि इथं पण सांगितलंय सुयोग्य जीवच जगतात. कोणचे जीव जगतात? सुयोग्य. सुयोग्य म्हणजे काय? जे सक्षम असतात ते जगतात, जे ताकदवान असतात तेच जगतात, जे ज्यांच्यात ताकद नसते, जे अयोग्य असतात ते जगू शकत नाहीत. पुढे आपल्याला सांगितलंय जो काही चार्ल्स डार्विन आहे, हा जो काही शास्त्रज्ञ आहे त्याचा जन्म 1809 साली झालता आणि त्याचा मृत्यू 1882 साली झालता. जर तुम्हाला विचारलं पेपरमध्ये डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत काय आहे, तर डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत आहे सक्षम तेच जगतील. आणि त्यांनी तो सिद्धांत ओरिजिन ऑफ स्पेसिस या पुस्तकात नमूद करून ठेवला होता. त्याने सांगितलं, निसर्गात जे काही सुयोग्य जीव आहेत तेच जगतात, जे काही अयोग्य आहेत ते जगत नाहीत, बाकीचे मरून जातात. पुढे आहे आपला टॉपिक लॅमार्कवाद. लॅमार्कवाद काय सांगतोय आपल्याला? इंद्रियांचा वापर व न वापर यांचा सिद्धांत. जो काही लॅमार्क होता, जीन बॅप्टिस्ट लॅमार्क, याने एक सिद्धांत मांडला होता. त्याने सांगितलं होतं इंद्रियांचा वापर व न वापराचा सिद्धांत. इंद्रियांचा वापर म्हणजे काय? आपल्याला जे काही अवशेषांग दिलेले आहे, अवशेषांग नाही सॉरी, जे काही अंग दिलेले आहे, जे काही अवयव दिलेले आहे, त्याचा जर आपण वापर केला तर त्याच्यामध्ये आपल्याला मॉडिफिकेशन जे म्हणतो आपण इंग्लिश भाषेत, आपल्याला प्रगती बघायला भेटते. पण जर आपण इंद्रियांचा वापरच केला नाही तर ते आपल्याकडून गळून जातात, म्हणजे ते आपल्यातून नष्ट होऊन जातात, असं ह्या लॅमार्कने सांगितलेलं आहे. त्याचा सिद्धांत आहे इंद्रियांचा वापर व न वापराचा सिद्धांत. उदाहरणार्थ जिराफ व लोहारांचे खांदे. आता जर आपण जिराफाचा विचार केला तर लॅमार्कचं असं म्हणणं होतं, जिराफ जो होता तो पहिल्यांदा गायवाने दिसणारा प्राणी होता. हळूहळू तो जे काही झाडावरची पानं आहेत तो खायला लागला. मग जसजसे तो वर मान करून पानं खायचा तस तशी त्याची जी काही मान आहे ती सर्व काही रुंद झालेली आहे, असं त्याचं म्हणणं होतं. पुढे आपल्याला सांगितलंय लोहाराचे खांदे. लोहाराचे जर तुम्ही खांदे बघितले, तुमच्या गावात देखील लोहार येत असतील, आमच्या गावात देखील लोहार येतात. लोहाराचे खांदे भरपूर मजबूत असतात, ते भरपूर जोराने टोला टाकतात हातोड्याचा, तरी पण त्यांच्या खांद्याला काय होत नाही. जर आपल्यासारख्याने एखाद्याने टोला टाकला तर आपल्या खांद्याला काहीतरी इजा होऊ शकते, पण त्यांचे जे काही खांदे असतात ते बळकट झालेले असतात. जे काही लोहाराचे खांदे असतात ते घाव घालू घालू, लोखंडावरती घाव घालू घालू ताकदवान झालेले असतात. पुढे सांगितलंय की जिराफ व लोहार यांनी कोणत्या तरी गोष्टीचा वापर केला. जिराफ हा पहिल्यांदा छोटा होता, वर मान करून खायचा, मान मोठी झाली. त्याच्यानंतर लोहार खांद्याचा विचार न करता तो घाव घालायचा, त्याच्यानंतर त्याचे जे काही खांदे आहेत ते मजबूत झाले. पुढे आपल्याला सांगितलंय शहामृग व इमू हे पहिल्यांदा हवेत उडायचे. शहामृग आणि इमू हा पक्ष्यांचा प्रकार आहे. शहामृग आणि इमू तुम्ही बघितले असतील, भरपूर मोठे पक्षी आहेत ते, पण त्यांना उडता येत नाही. त्याचं कारण असं आहे, असं लॅमार्कचं म्हणणं आहे, त्याचं कारण असं आहे की जे काही शहामृग होते त्यांना आळस यायचा उडण्यासाठीचा. काय व्हायचा? आळस यायचा उडण्यासाठीचा. आणि तो आळस त्यांचे जे काही पंख आहे ते दूर होण्यासाठी कारणीभूत ठरला आणि त्यांचे पंख हळूहळू कमकुवत होत गेले. नष्ट तर नाही म्हणता येणार, कमकुवत होत गेले, कारण की त्यांना आता सुद्धा पंख आहेत पण ते हवेत उडू शकत नाही. पुढे आहे उदाहरण, हंस व बदक यांचे पाय पोहण्यायोग्य झाले. आता यांनी वापर नाही केला, यांनी वापर केला. आता यांनी देखील वापर केला. यांनी कसा वापर केला? जो काही हंस आहे आणि जो काही बदक आहे, हंसाला आपण राजहंस म्हणतो आणि बदक पाण्यात बघायला भेटतो.
यांचा जर आपण विचार केला तर यांनी पाण्यात जाऊन जे काही पोहतात ते पायाने पोहतात. हंस व बदक पाण्यात गेल्यानंतर कशाने पोहतात? पायाने पोहतात. आपल्याला वाटतंय ते हवेतच तरंगतात, हवेत तरंगत नाहीत किंवा पाण्यावर तरंगत नाहीत. तर ते जे काही खाली आहेत पाण्यात, पाण्यात ते पाय हलवत राहतात सारखे. पाय हलवल्यामुळं काय होतं की नाही का ते इकडून तिकडं जाऊ शकतात. मग यांनी काय केलं? वापर केला. कशाचा वापर केला? पायाचा वापर केला. पायाचा वापर केल्यामुळे त्यांना पोहता आलंय. आपण आता ते एवढे काही खास उडू शकत नाहीत. पुढे आपल्याला सांगितलंय, सापाने बिळात जाण्यायोग्य शरीर रचना करताना आपले पाय गमावले. लॅमार्कचं म्हणणं असं आहे भावांनो की सापाला देखील पहिल्यांदा पाय होते आणि पाय होते तर तो बिळात जायचा. कशात जायचा? बिळात जायचा. आता बिळात जाता जाता त्याचे पाय अडखळत असते, साहजिकच आहे पाय अडखळते. मग ते जे काही पाय अडखळायचे त्याच्यामुळे त्याचे पाय काय झाले? नष्ट झाले. साप बिळात जायचा, पाय हळूहळू काय झाले? नष्ट झाले, असे लॅमार्कचं म्हणणं आहे. आणि पुढे असं सांगितलंय की मिळवलेल्या बदलांच्या संक्रमणाचा सिद्धांत आहे. जो काही इंद्रियांचा वापर व वापराचा सिद्धांत आहे यालाच मिळवलेल्या बदलांच्या संक्रमणाचा सिद्धांत. जे काही मिळवलेले बदल आहे म्हणजे आपण कॅरेक्टर जे काही आहे ते अक्वायर करतो. कॅरेक्टर काय करतो? नवीन जे काही कॅरेक्टर आहे ते काय करतो? अक्वायर करतो. यालाच काय म्हटलेलं आहे? मिळवलेल्या बदलांच्या संक्रमणाचा सिद्धांत किंवा लॅमार्कवाद होय. आणि हा जो काही सायंटिस्ट आहे, वैज्ञानिक आहे, हा जीन बॅप्टिस्ट लामार्क याचा जन्म 1744 साली झाला आणि मृत्यू 1829 साली झाला. पुढे आपल्याला बघायला भेटतंय जाती उद्भव, म्हणजे वेगवेगळे जे काही जाती आहेत, स्पेसिस आहेत, ते कशा तयार झाले आपल्याला बघायला भेटतंय. नैसर्गिक फलनाद्वारे फलनक्षम संतती निर्माण करू शकणाऱ्या गटास जाती म्हणतात. जे काही निसर्गात प्राणी आहेत किंवा पक्षी आहेत त्यांना असं सांगितलेलं आहे की ते संतती निर्माण करू शकतात. काय करू शकतात? संतती निर्माण करू शकतात. आणि जर संतती निर्माण करू शकतात तर त्यालाच काय म्हटलं त्या गटाला, जो काही गट आहे त्याला काय म्हटलं जातंय? जाती. आणि जाती उद्भवच त्याच्यापासून होतोय. जे काही निसर्गात फलनक्षम संतती निर्माण करणारे प्राणी आहे त्याद्वारे काय तयार होतंय? नवनवीन जाती तयार होत्यात, अनेक जातींचा उद्भव होतो. पुढे सांगितलंय तसेच सजीवांचे भौगोलिक व पुनरुत्पादनीय अलगीकरण झाल्यास, जे काही सजीव आहे त्यांचं भौगोलिक व पुनरुत्पादन म्हणजे परत परत पुनरुत्पादन होणे, पुनरुत्पादन म्हणजे होणे म्हणजे काय? परत परत तयार होणे, या असं झाल्यास कालांतराने त्याला जातीबद्दल किंवा जाती उद्भव असे म्हणतात. आता जर आपण मानवी उत्क्रांती बघितली, मानवाची उत्क्रांती कशी झाली, तर मानवाची उत्क्रांतीचा जर विषय केला आपण, जर विचार केला तर मानवाची उत्क्रांती जर आपण टप्प्याटप्प्याने बघत गेलो तर आपल्याला असं कळतं की 7 कोटी वर्षापूर्वी डायनासोर पृथ्वीवरून नाहीसे झाले. 7 कोटी वर्षापूर्वी डायनासोर पृथ्वीवरून नाहीसे झाले. त्याच्यानंतर तेव्हा माकड म्हणजेच लेम्यूर तयार झाले. जे काही माकड म्हणतो का आपण, माकडासारखे दिसणारे माकड, त्यांना लेम्यूर म्हणतात.
काय म्हणतात? लेम्यूर. आणि 7 कोटी वर्षापूर्वी ज्यावेळेस डायनासोर नाहीसे झाले त्याच कालखंडात लेम्यूर म्हणजेच माकड तयार झाले. मग माकड तयार झाल्यानंतर 4 कोटी वर्षापूर्वी, म्हणजे 7 कोटी ते 4 कोटी म्हणजे जवळपास 3 कोटी वर्षाचा कालावधी गेल्यानंतर 4 कोटी वर्षापूर्वी माकडाच्या शेपट्या नाहीशा झाल्या. माकडाचे जे काही शेपट्या आहेत त्या नाहीशा झाल्या. त्यांच्या हातामध्ये जे काही ताकद आली, काय आले? हातामध्ये ताकद आली, इकडून तिकडं उड्या मारण्यासाठी ते मदतीसाठी झालं, म्हणजे हातात ताकद आली. त्याच्यानंतर शेपट्या नाहीशा झाल्या व ते एप सारखे प्राणी झाले. जो काही एप प्राणी आहे तो थोडाफार मानवाने दिसतो, त्यासारखे प्राणी झाले. मग त्याच एप पासून 2 कोटी 50 लाख वर्षापूर्वी जो काही एप प्राणी तयार झालाय, लेम्यूर पासून एप तयार झाला, त्या एप प्राण्यांपासून 2 कोटी 50 लाख वर्षांपूर्वी चिंपांजी व गोरिला उदयास आले. आपण जे चिंपांजी व गोरिला म्हणतो का, ते तयार झाले किती वर्षापूर्वी? सुमारे 2 कोटी 50 लाख वर्षापूर्वी हा जो काही एप आहे त्याच्यापासून गोरिला उदयास आले. त्याच्यानंतर आपल्याला असं सांगितलंय, हातांचा वापर न करणारे, सॉरी, हातांचा वापर करणारे व ताठ उभे राहणारे पहिले मानव सदृश्य प्राणी तयार झाले. काय सांगितलंय? हातांचा वापर करणारे व ताठ उभे राहणारे जे काही प्राणी आहेत ते कधी तयार झाले? सुमारे 2 कोटी वर्षांपूर्वी. किती कोटी वर्षांपूर्वी? 2 कोटी वर्षांपूर्वी. परत एकदा सांगतोय, रिपीट रिपीट सांगतोय, तुम्हाला पेपरला याची नक्कीच मदत होणार आहे की आपल्याला सांगितलंय डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत. डार्विन काय सांगतोय? सक्षम ते जगतील. सक्षम म्हणजे काय? जो कोणी ताकदवान आहे तोच जगणार आहे. पुढे त्याने एक पुस्तक लिहिलं, ओरिजिन ऑफ स्पीसीज. हा MCQ टाईपला क्वेश्चन येतो, म्हणजे पर्यायी ज्याला म्हणतो का, पर्यायामध्ये क्वेश्चन येतात. 4 पर्याय असतात ABCD, त्याच्यापैकी एक सिलेक्ट करायचा असतोय. त्याच्यानंतर चार्ल्स डार्विनचा जन्म 1809, मृत्यू 1882. आता यांनी जो काही सिद्धांत, निवडीचा सिद्धांत आहे, नैसर्गिक निवडीचा सिद्धांत हा जो काही तयार केला, याच्यावरती भरपूर प्रश्न विचारलेले गेलेले आहेत. प्रश्न विचारले गेले म्हणजे जे काही माणसं होते, पेपरमध्ये प्रश्न नाही विचारले गेले, जे काही माणसं होते का बाजूचे, त्यांनी भरपूर प्रश्न उपस्थित केले की मानवाचा जो काही उत्क्रांतीचा सिद्धांत आहे, सक्षम ते जगतील, मग सक्षम ते का जगतील किंवा असक्षम जगू शकणार नाही का, असे भरपूर प्रश्न उपस्थित केले. ते तुमच्या बुकमध्ये दिलेलं आहे. पुढे आपल्याला सांगितलं लॅमार्कवाद. लॅमार्कवाद हा जीन बॅप्टिस्ट लॅमार्क याने काढलेला आहे. त्याचा जन्म 1744, मृत्यू 1829 साली झालेला आहे. लॅमार्कवाद म्हणजे काय? इंद्रियांचा वापर व वापरांचा सिद्धांत, यालाच लॅमार्कवाद म्हटलं जातंय. उदाहरणार्थ जिराफ व लोहाराचे खांदे. जिराफ काय करायचा? वरती मान करून खायचा, म्हणून त्याची मान उंच झाली. लोहार काय करायचा? घाव घालायचा लोखंडावरती, त्याच्यामुळे त्याचे खांदे काय झाले? बळकट झाले. पुढं शहामृग व इमू.
हे काय करायचे? यांना आळस यायचा, यांनी त्यांच्या इंद्रियांचा वापर नाही केला, म्हणजे त्यांचे काय झाले? पंख निष्क्रिय झाले, यांना उडता येत नाही बाबांनो आता. पुढे हंस व बदक. हंस व बदक काय करतात? पाण्यामध्ये पोहतात. कशाद्वारे पोहतात? पायांच्या द्वारे. जे काही पाय आहेत ते पाण्यामध्ये हलवत राहतात सारखे ते. पुढे सांगितलंय सापाने बिळात जाण्यायोग्य शरीर रचना केल्यामुळे त्याचे पाय काय झाले? नाहीसे झाले. पुढे आहे मिळवलेल्या बदलांच्या संक्रमणाचा सिद्धांत. हा जो काही इंद्रियांचा वापर व न वापराचा सिद्धांत आहे त्यालाच म्हटलं जातं मिळवलेल्या बदलांच्या संक्रमणाचा सिद्धांत. मिळवलेले बदल म्हणजे काय? काहींनी जी गोष्ट होती त्याचा वापर केला आणि नवीन तयार झालं. ज्यांच्याकडे जी गोष्ट होती त्यांनी त्याचा वापरच केला नाही, पण ते काय झालं? निष्क्रिय झालं. पुढे सांगितलं जीन बॅप्टिस्ट लामार्क यांचा जन्म 1744, मृत्यू 1829. जाती उद्भव बघत आहोत. जाती उद्भव म्हणजे काय? नैसर्गिक फलनाद्वारे फलनक्षम संतती निर्माण करू शकणाऱ्या गटास जाती म्हणतात. जे काही निसर्गामध्ये जो गट आहे, फलनक्षम गट आहे, ज्याच्यामध्ये नवीन नवीन जाती तयार होतात त्यालाच काय म्हटलं जातंय? जाती उद्भव किंवा जाती म्हणतात. तसेच सजीवांचे भौगोलिक व पुनरुत्पादनीय. भौगोलिक म्हणजे काय? हे जे काही पृथ्वीवर चालतंय त्याला भौगोलिक म्हणतो आपण. त्याच्यानंतर पुनरुत्पादनीय म्हणजे नवीन तयार होणे, परत परत तयार होणे. यांचं जे काही अलगीकरण चालतं किंवा अलगीकरण झाल्यास कालांतराने त्याला जाती बदल किंवा जाती उद्भव असे म्हणतात. पुढे सांगितलंय मानवाची उत्क्रांती. मानवाची उत्क्रांती कधी झाली? 7 कोटी वर्षापूर्वी डायनासोर होता. डायनासोर नंतर लेमूर तयार झाला, लेमूर नंतर एप तयार झाला, एप नंतर चिंपांजी व गोरिला तयार झाला. परत एकदा सांगतोय, 7 कोटी वर्षापूर्वी डायनासोर नाहीसे झाले. पुढे सांगितलंय तेव्हा माकड म्हणजेच लेमूर तयार झाले. जर पेपरमध्ये क्वेश्चन आला लेमूर कधी तयार झाले, तर 7 कोटी वर्षापूर्वी ज्यावेळेस डायनासोर नाहीसे झाले त्याच कालखंडात लेमूर यांचा जन्म झालेला आहे. जन्म झाला म्हणजे काय? उद्भव झाला. पुढे सांगितलंय 4 कोटी वर्षापूर्वी माकडाच्या शेपट्या नाहीशा झाल्या. 4 कोटी, 7 कोटी वर्षापूर्वी लेमूर तयार झाले, त्याच्यानंतर 4 कोटी वर्षापूर्वी मानवाच्या शेपट्या नाहीशा झाल्या आणि हातामध्ये ताकद आली. पुढे सांगितलंय व ते एप सारखे प्राणी झाले. जो काही एप प्राणी आहे त्यासारखे दिसू लागले. त्याच एप पासून तो जो काही एप आहे 4 कोटी वर्षापूर्वी तयार झाला, त्याच एप पासून 2 कोटी 50 लाख वर्षापूर्वी गोरिला व चिंपांजी यांचे जन्म झाला, यांचा उदय झाला. पुढं हातांचा वापर करणारे व ताठ उभे राहणारे पहिले मानव सदृश्य प्राणी. हातांचा तो वापर झालताच एप सारखे प्राण्यामध्ये, पण अजून सांगितलंय हातांचा वापर करणारे व ताठ उभे राहणारे जे काही प्राणी आहेत ते मानव सदृश प्राणी 2 कोटी वर्षापूर्वी तयार झाले. याचा पुढचा पार्ट लगेच घेणार आहे. जर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट लागला तर तुम्ही घेऊ शकता, मी बाजूला होतो.
तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेतलाच असेल. आपण पुढे जाऊया. आपल्याला काय सांगितलं होतं, मी काय सांगितलं होतं तुम्हाला की 2 कोटी वर्षापूर्वी मानव तयार झाला आणि जो काही मानव आहे म्हणजे मानवासारखा दिसणारा मानव, सदृश्य मानव, त्यालाच रामापिथिकस म्हटलं आहे. कुणाला रामापिथिकस म्हटलेला आहे? जो मानवाने दिसत होता मानव, त्यालाच रामापिथिकस म्हटलेला आहे. पुढं हा मोठा झाला व हुशार झाला. हा जो काही मानव आहे तो आकाराने मोठा झाला व हुशार झाला. सुमारे 40 लाख वर्षापूर्वी दक्षिण आफ्रिकेत एपचा विकास झाला. हा जो काही रामापिथिकस आहे हा एप टाईपच दिसतोय अजून सुद्धा रामापिथिकस मानव, आणि याचा विकास दक्षिण आफ्रिकेमध्ये सुमारे 40 लाख वर्षापूर्वी झालेला आहे. पुढे आपण बघतोय सुमारे 20 लाख वर्षापूर्वी कुशल मानव तयार झाला. सुमारे 20 लाख वर्षापूर्वी कुशल मानव तयार झाला. सुमारे 15 लाख वर्षापूर्वी ताठ चालणारा माणूस तयार झाला. सुमारे 15 लाख वर्षापूर्वी ताठ चालणारा मानव तयार झाला. सुमारे 1 लाख वर्षापूर्वी ताठ चालणाऱ्या मानवाचा मेंदू मोठा झाला. आता 15 लाख वर्षापूर्वी ताठ चालणारा माणूस तयार झाला, पण 15 लाख वर्षापासून 1 लाख वर्षापर्यंत येता येता त्याचा मेंदू काय झाला, मोठा झाला. पहिल्यांदा मेंदू होताच, पण मेंदूचा आकार काय झाला, मोठा झाला आणि तो अधिक हुशार झालेला आपल्याला बघायला दिसतोय. ओके, पुढे सांगितलंय सुमारे 50,000 वर्षांपूर्वी होमोसेपियन मानव तयार झाला. सुमारे 50,000 वर्षापूर्वी जो काही मानव तयार झालेला आहे त्याला होमोसॅपियन मानव म्हटलं जातंय. याचं उदाहरण जर विचारलं पेपरमध्ये तर हे आहे निअँडरथॉल मानव. काय आहे? जो बुद्धिमान मानव म्हणतो का आपण, ज्याला बुद्धी होती आणि भरपूर हुशार होता, जो जेवण तयार करू शकत होता, आता जेवण शिजू शकत होता, तो 50,000 वर्षापूर्वी तयार झाला. आणि त्याचं उदाहरण काय आहे? निअँडरथॉल मानव. 50,000 वर्षापूर्वी होमोसॅपियन मानव तयार झालेला आहे. पुढे आपल्याला बघायला भेटतंय सुमारे 50,000 वर्षापूर्वी हा जो काही मानव होता त्याच्याच काळामध्ये क्रो मॅग्नन मॅन तयार झालेला आहे. कोणता मानव? क्रो मॅग्नन मानव तयार झालेला आहे. पुढं सुमारे 10,000 वर्षापूर्वी मानव शेती करू लागला. आता इथपर्यंत आलोय, शेती करू लागला. पुढे आपल्याला बघायला भेटतंय की सुमारे 5,000 वर्षापूर्वी लिहिण्याच्या कलेचा शोध लागला. त्यापूर्वी लिहिण्याची कला उगवत नव्हती. लिहिण्याच्या कलेचा शोध सुमारे 5,000 वर्षापूर्वी लागलेला आहे व इतिहासाची सुरुवात झाली. आणि त्याच काळापासून सुमारे 5,000 वर्षापूर्वापासून त्याच काळापासून इतिहासाची सुरुवात झाली. म्हणजे आपण जो इतिहास शिकतोय का, प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास आणि आधुनिक काळाचा इतिहास, त्या इतिहासाची सुरुवात सुमारे 5,000 वर्षापासूनच झालेली बघायला भेटते. सुमारे 400 वर्षापूर्वी आधुनिक शास्त्रांचा उदय झाला. जे काही आधुनिक शास्त्र आहेत त्यांचा उदय कधी झाला? सुमारे 400 वर्षांपूर्वी. आणि पुढे बघायला भेटतोय सुमारे 200 वर्षांपूर्वी आधुनिकीकरणाची सुरुवात झाली. किती वर्षापूर्वी? सुमारे 200 वर्षापूर्वी आधुनिकीकरण जे काही आहे, जे काही फोन बनवणं असेल, टेलिफोन बनवणं असेल, रेल्वे तयार करणं असेल, तारा यंत्र किंवा पोस्ट ऑफिसचे काम असते, ते सर्व सुमारे 200 वर्षापासून सुरुवात झालेली आहे. जे काही मानवाची उत्क्रांती होती त्याच्यामध्ये आपण बघितलं, सर्वात पहिल्यांदा सुरुवातीला 7 कोटी वर्षापूर्वी डायनासोर नाहीसे झाले. त्या नाहीसे झालेल्या डायनासोरापासून म्हणजे त्या काळापासून सुमारे 7 कोटी वर्षांपूर्वी आपला जो काही मानव तयार झाला त्याला आपण लेम्यूर म्हणतो. लेम्यूर मानव नव्हता, लेम्यूर माकडासारखा दिसणार होता. त्या लेम्यूर पासून एप तयार झाला. त्या एप पासून आपला चिंपांजी आणि गोरिला तयार झाला. त्या गोरिला पासून 2 कोटी वर्षांपूर्वी रामापेथिकस, त्या रामापेथिकस पासून आपला एप म्हणजे तोच रामापेथिकस तयार झालेला. त्या एप पासून कुशल मानव तयार झाला. त्या कुशल मानवापासून ताठ चालणारा मानव तयार झाला. या ताठ चालणाऱ्या मानवाचा मेंदू 1 लाख वर्षापूर्वी मोठा झाला. तर ताठ चालणाऱ्या मानवापासून होमोसॅपियन मानव तयार झाला. त्या होमोसॅपियन मानवापासून बुद्धिमान मानव म्हणजेच निअँडरथॉल मानव, हा होमोसेपियनच म्हटलं जातं याला. त्या होमोसेपियन मानवापासून क्रोमॅग्नॉन मानव तयार झाला आणि क्रोमॅग्नॉन मानवानंतर सुमारे 10,000 वर्षापूर्वी मानव शेती करू लागला. तोपर्यंत शेतीच्या तंत्राचा कुणालाही माहित नव्हतं, कुणाच्याही डोक्यात नव्हतं शेतीचं तंत्र कसं चालतंय. सुमारे 10,000 वर्षापूर्वी मानव शेती करू लागला. त्याच्यानंतर सुमारे 5,000 वर्षापूर्वी लिहिण्याच्या कलेचा शोध लागला. तत्पूर्वी लिहिण्याची कला अवगत नव्हती. लिहिण्याच्या कलेचा शोध 5,000 वर्षापूर्वी लागला आणि ज्या वर्षी याचा शोध लागला त्या वर्षापासून इतिहासाची सुरुवात झाली. कशाची सुरुवात? इतिहासाची. त्याच्यापूर्वी काही इतिहास नव्हता का? त्याच्यापूर्वी इतिहास होता, पण तत्पूर्वी लिहिण्याच्या कलेचा शोध लागला नव्हता. त्यामुळे जे काही लोक होते त्यांना पूर्वीचे जे काही घडून गेलेल्या गोष्टी आहेत भूतकाळातल्या त्या लिहिता आल्या नाही. जर त्या काळी त्याच्यापूर्वी जर लिहिण्याच्या कलेचा शोध लागलेला असता तर तत्पूर्वीचा म्हणजे 5,000 वर्षापूर्वीचा इतिहास देखील आपल्याकडे अवेलेबल असता, उपलब्ध असता. पुढे सांगितलं 5,000 वर्षापूर्वी लिहिण्याच्या कलेचा शोध लागला व इतिहासाची सुरुवात झाली. सुमारे 400 वर्षापूर्वी आधुनिक शास्त्रांचा उदय झाला. 400 वर्षांपूर्वी म्हणजे इसवी सन 1600 दरम्यान, 1700 दरम्यान आधुनिक शास्त्रांचा उदय झाला. पुढे आपल्याला बघायला भेटतंय सुमारे 200 वर्षापूर्वी आधुनिकीकरणाची सुरुवात झाली. कशाची सुरुवात झाली? जे काही आधुनिकीकरण आहे, नवीकरण आहे, रस्ते बनवण्याचं काम आहे, फोनचं काम आहे, अजून बऱ्याच काही इत्यादी गोष्टी आहेत, ते तयार करण्याचं काम, आधुनिकीकरणाचं काम सुमारे 200 वर्षापूर्वी झालं आणि आतापर्यंत ते चालूच आहे. मी थोडं बाजूला होतो, जर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. नक्कीच तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेतला असेल. आज आपला जो काही पहिला धडा होता इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 चा, हा पहिला धडा anuvanshikta उत्क्रांती, मानवाची उत्क्रांती कशी झाली हा आपण टोटली एंड केलेला आहे, पूर्णपणे संपवलेला आहे. आणि लवकरच मी पुढचा धडा घेऊन येणार आहे ज्याचं नाव आहे सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 2. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला किंवा हा जो काही धडा होता जो मी शिकवलेला आहे तो जर धडा आवडला तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.